साहेब, वेळ गेलेली नाही. आजही मला वाटते की आपण हिंदुत्ववादी विचाराचे आहात. आपण इकडे जर आलात तर मला वाटते लोक समजून घेतील आणि पुन्हा पहिले दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत.
Shivsena आमदार अपात्रता प्रकरणाचा काल निकाल लागला. हा निकाल मुख्यमंत्री eknath shinde यांच्या बाजूने लागला. eknath shinde यांचा गट म्हणजे खरा Shivsena पक्ष आहे असा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला. मात्र शिंदे गटाच्या आणि ठाकरे गटाच्या आमदारांना नार्वेकर यांनी पात्र ठरवलं. दोन्ही गटातील एकही आमदार अपात्र ठरला नाही. विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या या निकालानंतर ठाकरे गटाकडून या निकालाचा निषेध करत ही लोकशाहीची हत्या असून राहुल नार्वेकरांनी निर्लज्जपणाचा कळस गाठला असल्याची टीका उद्धव ठाकरेंनी केली. दरम्यान इथं अतिशय महत्त्वाचा निकाल जाहीर झालेला असतानाच तिथं थेट उद्धव ठाकरे यांना शिंदे गटाकडून बोलवणं आल्याचं म्हटलं जातंय. आता ठाकरेंना शिंदे गटाची ऑफर आली आहे. शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी उद्धव ठाकरेंनाही ऑफर दिली आहे. साहेब आता बस झालं, तुमच्या आजूबाजूला असलेले चेले चपाटे तुम्हाला सुधरू देत नाहीयेत, यांना बाजूला करा असं म्हणत संतोष बांगर यांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यावरही निशाणा साधला. संजय राऊत यांनी सगळा सत्यानाश करून टाकला. त्यांनी सगळी Shivsena शरदचंद्र पवारांच्या खोट्याला नेऊन बांधली, यांनी काहीच ठेवलं नाही. म्हणून मला वाटतंय साहेब आजही वेळ गेलेली नाही. बाळासाहेब म्हणाले होते, मला एका दिवसाचा पंतप्रधान करून दाखवा, मी राम मंदिर बांधेन. आज तर येत्या 22 तारखेला साक्षात रामाचं आगमन होतंय, त्यामुळे अजून वेळ गेलेली नाही. आपण हिंदुत्ववादी विचाराचे आहात असंच मला आजही वाटतंय. त्यामुळे आपण जर इकडे आलात तर लोक समजून घेतील, पुन्हा पहिले दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे विचार आपणही आपल्या हृदयात रुजून घ्यावेत हीच आपल्याला विनंती करतोय असं बांगर यांनी म्हटलंय.
की साहेब आता बस झालं हो. हे आजूबाजूचे मी तुम्हाला मागेही सांगितलं, हे तुमचे जे चेला चपाटे आहेत ना, हे तुम्हाला सुधरू देत नाहीत, यांना बाजूला करा हो. अहो हे कोण लागून गेलाय हो संजय राऊत? या संजय राऊतनं तुम्हाला सांगतो सगळा सत्यानाश करून टाकलाय हो. साहेब, वेळ गेलेली नाही. आजही मला वाटते की आपण हिंदुत्ववादी विचाराचे आहात. आपण इकडे जर आलात तर मला वाटते लोक समजून घेतील आणि पुन्हा पहिले दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत.